India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. मागील 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाची स्थापना करण्यात आली असून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख संकल्पक तथा कक्षप्रमुख मंगेश चिवटे तसेच संयोजक राम राऊत, मार्गदर्शक तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, गणपती कांबळे यांच्या प्रमुख सहकार्यातून गत 2.5 वर्षापासून सुरू असणाऱ्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचा लेखाजोखा तसेच सविस्तर माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवावी याच अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून पत्रकार परिषदेचे आयोजन दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2 ते 5 या कालावधी अंतर्गत खासदार कार्यालय, पनवेलकर आर्केड, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष तथा कॉन्क्रीट मॅन सुनील चौधरी तसेच महिला आघाडीच्या मालतीताई पवार, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे संयोजक तथा कक्षप्रमुख राम राऊत, गणपती कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर पत्रकार परिषदेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या आरोग्यवारी आपल्या दारी या उपक्रमांतर्गत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाच्या माध्यमातून सदर निधीच्या उपलब्धतेबाबतची सविस्तर माहिती तसेच सदर सहाय्यता निधी मिळवण्यासाठी सुलभ प्रक्रिया तथा आवश्यक कागदपत्रे आदींबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे महाराष्ट्रातील गोरगरीब जनसामान्यांसाठी गत 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळांतर्गत सदर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाच्या माध्यमातून तब्बल 340 कोटी रुपयांची वैद्यकीय मदत देत 35,000 रुग्णांचे प्राण वाचवल्याबद्दल तसेच विशेषतः अंबरनाथ मतदारसंघातील नागरिकांच्या आरोग्यासाठी 1 कोटी 32 लाखाचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे विशेष आभार मानले. तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या 2.5 वर्षातील कार्यकाळांतर्गत सदर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून देण्यात आलेल्या केवळ 2 कोटींच्या निधी अंतर्गत उदासीन घरी बसलेले मुख्यमंत्री विरुद्ध जनसामान्यांसाठी 24 तास राबणारा कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सदर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाच्या माध्यमातून तब्बल 340 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थाने अनाथांचा नाथ असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच त्यांच्या उर्वरित कार्यकाळांतर्गत तब्बल सदर निधी 500 कोटी रुपयापर्यंत गोरगरीब जनतेच्या आरोग्यासाठी उपलब्ध करून देण्याबाबतचा मानस मुख्यमंत्र्यांचा असून रुग्णांनी जास्तीत जास्त संख्येने सदर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचा लाभ घेण्याचे आवाहन देखील यावेळेस आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केले. Bureau report, India Times News.
आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार, खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे वैद्यकीय कक्षाचे सर्वच या ठिकाणी काम करतात. मंगेश चिवटे, रामराजे तर आहेतच, परत आमचा गणपती कांबळे आहे. आमच्या पूर्ण अंबरनाथमध्ये असो, कुठेही असो, काही रुग्णाचा प्रॉब्लेम असेल, फोन केला की त्याचं ॲडमिशन करून घेण्यापर्यंत हे काम करतात. आणि मी वरिष्ठांच्या आदेशानुसार आज अंबरनाथ उल्हासनगर माझ्या मतदारसंघातील एक पत्रकार परिषद घ्या म्हणून वरून आलेले आहेत. मी मुख्यमंत्री साहेबांचा खूप खूप आभार मानतो पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने, अंबरनाथ उल्हासनगरच्या पण वतीने, की त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून जवळजवळ 340 कोटी पूर्ण महाराष्ट्रामध्ये 40 लाख रुग्णांना त्यांनी पैसे दिलेले आहेत आणि वाचवलेलं आहे. एवढं मला वाटतं ना भूतो ना भविष्य हे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आज बघितलं असाल, गेल्या 2.5 वर्षामध्ये जे पूर्वीचे जे मुख्यमंत्री होते त्यांनी फक्त 2 कोटी निधी वापरला होता 2.5 वर्षात, पण ह्या 2.5 वर्षामध्ये साहेबांनी 340 कोटी रुग्णांना देऊन त्यांचे प्राण वाचवलेले आहेत. त्यामुळे एक सर्वसामान्याचे अशा अनेक रुग्ण आहेत की त्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे, त्यांचा जीव वाचला आहे. लहान लहान मुलांच्या हृदयाचे ऑपरेशन झालेले आहेत, कोणाचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं असेल, अशा अनेक रुग्णांचा सेवा या माध्यमातून झाली आहे. आणि मी खरोखर माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ उल्हासनगर आणि अंबरनाथ मिळून या 2.5 वर्षामध्ये 1 कोटी 32 लाख एवढा निधी आम्हाला दिलेला आहे, आमच्या रुग्णांना दिलेला आहे, आमच्या मतदारसंघामध्ये आपल्या दिलेल्या आहे, अंबरनाथकरांना दिलेला आहे. त्यांचेही मी खूप खूप आभार मानतो आणि वैद्यकीय टीमचं पण खूप आभार मानतो की त्यांनी सहायता खूप चांगल्या प्रकारे केली. आपण एखादा फोन जरी केला तरी ते लगेच दुसऱ्या मिनिटाला ॲडमिशन पण करून देतात कुठेही हॉस्पिटलमध्ये. आणि आपल्या विशेष निधी हे नॉर्मली 1 लाख रुपये तर देतातच देतात, पण विशेष निधी म्हणून सुद्धा 2.5 लाख 2 लाख एक्स्ट्रा पैसे आपले मुख्यमंत्री साहेब देतात. आत्ताच आपले कनसे म्हणून आहेत, तुम्ही ओळखा असाल भाजपचे, त्याला आत्ता ॲडमिट केले, त्यालाही विशेष निधी देऊन आम्ही म्हणजे देण्याचं हे केलं. त्यामुळं अशा अनेक रुग्ण आहेत, अख्खा खर्च ऑपरेशनचा निघून जातो आणि चांगल्या हॉस्पिटलमध्ये, बॉम्बे हॉस्पिटल, आपलं लीलावती हॉस्पिटल असेल, हिंदुजा हॉस्पिटल असेल, जसलोक हॉस्पिटल असेल, असे मोठे मोठे जे हॉस्पिटल आहेत जे धर्मादाय आयुक्ताच्या अंडर येतात, त्या धर्मादाय आयुक्ताच्या अंडरमधील सर्वच हॉस्पिटलला गरीब असो या की श्रीमंत असो, त्याचा उत्पन्नाचा दाखला जर दिला तर त्याला लगेच निधी उपलब्ध करून देतात. एक अख्खं डिपार्टमेंट, एक वेगळं डिपार्टमेंट तयार झालेलं आहे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचं आणि या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील सर्व रुग्णांचं ते सेवा करतात. आणि मी तर सांगेन, माझ्या मतदारसंघामध्ये लिस्टच आहे, निधी दिले सर्वांना, त्यांना सहाय्यता म्हणा, हे खरं काम त्यांनी केलेलं आहे. गोरगरिबांची सेवा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. श्रीमंताला तर असतातच पैसे, पण गोरगरिबांना बॉम्बे हॉस्पिटल असो किंवा ज्युपिटरमध्ये असो, तर ट्रीटमेंट घेण्याचं धाडस या निधीमुळं, मुख्यमंत्री सहायता निधीमुळं झालेलं आहे.
मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्री मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रम सुरू केला आहे, ज्याचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. तर एक उपक्रम सुरू केला आहे, ज्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण राज्यामध्ये जेवढे गोरगरीब रुग्ण आहेत त्या रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवायचा, मुख्यमंत्री सहायता निधी काय आहे, आतापर्यंत किती वितरित झाला आहे, या संदर्भात आपण मार्गदर्शन करत आहोत. म्हणून आज आमदार साहेबांच्या कार्यालयामध्ये आपण ही पत्रकार परिषद घेतली. मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं अगदी सोपं आहे. आपण जर बघितलं, एक टोल फ्री क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे, 8650567567. जर या क्रमांकावर आपण संपर्क केला तर तात्काळ तुम्हाला एक लिंक येते आणि त्यामधून एक फॉर्म ओपन होतो. फॉर्म ओपन केल्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि कोटेशन ही चार कागदपत्र जर आपण आपल्या मोबाईलवर अपलोड केली तर 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री सहायता निधी आपल्या हॉस्पिटलमध्ये येतो. मला आपल्याला आवर्जून सांगायचं की आता आमदार महोदयांनी सांगितले की राज्यभर मुख्यमंत्री सहायता निधी हा 2 वर्ष 2 महिन्यांच्या कालखंडामध्ये 340 कोटीचे याचं वितरण झालेलं आहे.
हॅलो, खासदार साहेबांच्या कार्यालयावर.
याचा सगळा लेखाजोखा आपल्याकडे आहे.
हां.
आणि आपल्याला एक आनंदाची भाग्याची गोष्ट आहे की आपल्याला एक संवेदनशील डॉक्टर सुद्धा मतदारसंघात लाभलेत, म्हणून त्यांच्या पाठपुराव्यामुळे 1 कोटी 32 लाख रुपयाचं या ठिकाणी वितरण मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आदरणीय भाऊंची सगळं आत्ताच मगाशी आपली भेट झाली, ते म्हणले की रोज त्यांचा एक तरी फोन या पेशंटसाठी मला असतो. कालच एक फोन आला होता पेशंटसाठी. एकूणच सांगायचा उद्देश जो आहे की ही टीम जी आहे सतत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी काम करत असते, आम्ही सुद्धा काम करत असतो.